नमस्कार मित्रांनो, आपण नोव्हेंबर महिन्याच्या सेकंड वीकच्या चालू घडामोडी पाहणार आहेत. आणि मागच्या वीकमध्ये, फर्स्ट वीकमध्ये आपण ज्या काही घडामोडी कव्हर केल्यात तर त्या 1 नोव्हेंबर ते 8 नोव्हेंबरच्या होत्या. आता ह्या मंथमध्ये आपण 9 नोव्हेंबरपासून 17 नोव्हेंबरपर्यंतच्या ज्या घडामोडी आहेत तर त्या कव्हर करत आहोत. याच्यामध्ये आपण 90+ पॉईंट जे आहे तर ते कव्हर केलेले आहे आणि याची PDF सुद्धा तुम्हाला अवेलेबल असणार आहे. तुम्ही आता जो पेपर झाला धर्मदायचा त्यामध्ये बघितलंच असणार आहे की आपल्या घडामोडीचा म्हणजे भरपूर फायदा झाला. त्याच्यामधून 10 ते 12 क्वेश्चन जे करंटचे तर ते विचारले गेलेले आहेत. ठीक आहे, 10 ते 12 क्वेश्चन जे आहे तर ते विचारले गेलेले आहेत धर्मदायामध्ये. त्याची आपण सगळी माहिती जी आहे धर्मदायची तर ती आपल्या याच्यावर टाकलेली आहे टेलिग्राम चॅनलवर, तुम्ही बघून घेऊ शकता करंटचा पॅटर्न वगैरे कसा होता सगळ्या गोष्टी. आणि जानेवारीपासून जे आहे तर आपण चालू घडामोडी घेत आहोत. तर या जानेवारीपासूनच्या सगळ्या चालू घडामोडी आत्तापर्यंतच्या याची पूर्णतः PDF जी आहे तर ती अवेलेबल आहे मंथ वाईज. PDFसाठी तुम्ही मला या नंबरला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला PDF जी आहे तर ती अवेलेबल करून देईल. आणि आपण नोव्हेंबरचा जो फर्स्ट वीक आहे मित्रांनो, त्या फर्स्ट वीकमध्ये आपण एक 90+ घडामोडी बघितल्या होत्या. आता त्यापासून पुढच्या ज्या घडामोडी आहेत 9 नोव्हेंबरपासूनच्या, त्या एक 80 ते 90 काही घडामोडी आहेत त्या आपण आता बघणार आहेत. आणि तुम्ही हा एकदा पॅटर्न बघा कसा आहे, आवडला तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो हे बघा, आपली पहिलीच जी घडामोडी आहे ती आहे डाळ आत्मनिर्भरता अभियान. मित्रांनो केंद्र सरकारने जे आहे तर डाळ आत्मनिर्भरता अभियान जे आहे तर हे 6 वर्षाचं अभियान आहे, 2025 ते 31. हे कशासाठी सुरू केलंय तर डाळीचे उत्पादनात वाढ करून डाळीची आयात अवलंबन कमी करण्यासाठी, बाहेरून जी डाळ येते तर ते कमी करण्यासाठी आणि भारतातच डाळीचं उत्पादन जे आहे तर ते वाढवण्यासाठी 6 वर्षाचे अभियान असणार आहे. त्यानंतर पुढची न्यूज आहे, राष्ट्रीय संरक्षण अकादमी खडकवासला यांचे नवीन कमांडंट म्हणून अनिल जग्गी यांची नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर पुढची न्यूज आहे मित्रांनो, उद्योगोन्मुख विज्ञान तंत्रज्ञान आणि नवोन्मेष परिषद. तर उद्योगोन्मुख विज्ञान तंत्रज्ञान आणि नवोन्मेष परिषद 2025 ही दिल्लीत पार पडली. आणि महत्त्वाचं म्हणजे काय आहे तर या परिषदेमध्ये नरेंद्र मोदी यांनी एक RDI योजना जी तर ती सुरू केली. क्वेश्चन असा फ्रेम होऊ शकतो मित्रांनो का RDI योजना ही कोणत्या परिषदेत सुरू झाली किंवा या परिषदेत खालीलपैकी कोणती योजना जी आहे तर ती सुरू झाली? तर RDI योजना. RDI योजनाचा फुल फॉर्म काय मित्रांनो? रिसर्च डेव्हलपमेंट इनोव्हेशन, म्हणजेच शोध, विकास आणि नवोन्मेष या तिन्ही क्षेत्रात वाढ करणे ही त्याची योजना आहे.
त्यानंतर या परिषदेची थीम विकसित भारत 2047, शाश्वत नवोन्मेष, तांत्रिक प्रगती व सक्षमीकरणात अग्रेसर. त्यानंतर याचं घोषवाक्य होतं इमॅजिन, इनोव्हेटिव्ह, इन्स्पायर, म्हणजेच कल्पना, नवोन्मेष आणि प्रेरणा. त्यानंतर पुढची न्यूज आहे मित्रांनो, 2025च्या बुकर पुरस्कारासाठी किरण देसाई यांच्या The Loneliness of Sonia and Sunny या कादंबरीची निवड करण्यात आली. त्यानंतर पुढची न्यूज आहे, भारतीय नौदलाचे तिसरे सर्वेक्षण जहाज INS Ishaq. INS Ishaq हे कोणत्या शिपयार्डने बनवलं? तर कोलकाता शिपयार्डने बनवलं आणि हे कोची येथून नौदलात हे जे जहाज आहे तर ते सामील झाले. त्यानंतर पुढची आणि इम्पॉर्टंट न्यूज, IBPS TCS विचारू शकते यावर क्वेश्चन. भारतातील पहिले न्यायालयीन शहर हे कळमनुरी केरळ येथे उभारण्यात येणार आहे. त्यानंतर पुढची न्यूज, COP30 हवामान शिखर परिषदेचे आयोजन बेलेम ब्राझील येथे करण्यात आले होते. त्यानंतर पुढची जी न्यूज आहे ती आहे, निर्मला सीतारामन यांनी आसाममध्ये पहिल्या तांत्रिक व व्यावसायिक शिक्षण विद्यापीठाचे भूमिपूजन केले. त्यानंतर पुढची न्यूज आहे, जागतिक आर्मस्टिलिंग चॅम्पियनशिप 2026चे आयोजन भारतामध्ये करण्यात येणार आहे. असा क्वेश्चन येऊ शकतो, जागतिक आर्मस्टिंग चॅम्पियनशिपचे आयोजन भारतामध्ये कोणत्या वर्षी करण्यात येणार आहे? तर 2026. त्यानंतर मित्रांनो पुढचा पॉईंट, सहजीवन प्रकल्प. तर सहजीवन हा प्रकल्प कोणत्या राज्याने सुरू केला? आसाम राज्याने. कशासाठी केला? तर गुवाहाटी महानगरपालिकेने केला. आसाम राज्यात पण गुवाहाटी महानगरपालिकेनं. कशासाठी? तर मानव आणि भटक्या पाळीव प्राण्यांचे संघर्ष कमी करण्यासाठी हा प्रकल्प सुरू करण्यात आला. कोणता? सहजीवन प्रकल्प. त्यानंतर हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, टेलिकम्युनिकेशन सेंटर यांनी IIT सोबत एक करार केला. IIT Bombay, IIT Bombay सोबत एक करार केला. टेलिकम्युनिकेशन सेंटर व IIT Bombay कशासाठी करार आहे? सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे 6G. हे जे 6G, सध्या 5G, आता 6G, तर 6G आणि AI आणि उपग्रह संप्रेषण. तर 6G लक्षात ठेवा, हे महत्त्वाचं आहे. टेलिकम्युनिकेशन सेंटरने IIT बॉम्बेसोबत 6G संशोधनासाठी जो आहे तर तो करार केलेला आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, 2025साठी आशियातील सर्वात आनंदी शहर म्हणून मुंबई या शहराला घोषित करण्यात आले. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, जे राष्ट्रीय महामार्ग आहे, या राष्ट्रीय महामार्गाने जे राष्ट्रीय महामार्ग अथॉरिटी जे आहे, तर त्यांनी काय केलंय, सौंदर्य व सुगंध पर्यटन वाढवण्यासाठी त्यांनी काय केलं, जम्मू काश्मीर ते कन्याकुमारी जो राष्ट्रीय महामार्ग आहे, राष्ट्रीय महामार्ग नंबर 44, या मार्गावर 16 किलोमीटर जम्मू काश्मीरमध्ये लव्हेंडरची लागवड जी तर ती केलेली आहे. कशासाठी? सौंदर्य व सुगंध पर्यटन वाढवण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग नंबर 44. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, गुगलने सातवी पिढीची TPU tensor processing unit याचे नाव काय ठेवले? आयरनवूड असे ठेवलेले आहे. गुगलची जी सातवी पिढी आहे TPU tensor processing unit याचे नवीन नाव आयरनवूड असे ठेवले. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, आदिवासी जिनोम सिक्वेन्सिंग प्रकल्प. तर हा प्रकल्प काय आहे मित्रांनो? हा प्रकल्प गुजरात सरकारने सुरू केला आहे. कशासाठी केला आहे? आदिवासी लोकांचे अनुवांशिक आजार समजून घेऊन त्यावर उपचार करण्यासाठी हा प्रकल्प जो आहे तो सुरू करण्यात आला. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, भारतातील पहिले डिजिटल कृषी संचालनालय बिहार राज्यात सुरू करण्यात आले. महत्त्वाचा पॉईंट आहे हा एक, TCS IBPS विचारू शकते. डिजिटल कृषी संचालनालय बिहार राज्यात सुरू करण्यात आला. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे सभासर AI tool. तर सभासर AI tool काय आहे मित्रांनो? त्रिपुरा राज्याने ग्रामसभाचे कामकाज बळकट करण्यासाठी प्रथमच सभासर AI tool जे आहे तो सुरू केला. ग्रामसभाचे बळकट कारण म्हणजे पंचायत राजमध्ये याचा उपयोग होणार आहे सभासर AI टूलचा. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, डेन्मार्क सरकारने 15 वर्षाखालील मुलांना सोशल मीडिया वापरण्यास बंदी घातली. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, ऑस्ट्रेलिया देशाने 16 वर्षीय मुलांना सोशल मीडिया वापरण्यास बंदी घातली. हे दोन्ही पॉईंट सोबत घेतले तर आपल्याला लक्षात राहायला सोपं जाते. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, दुसरी जागतिक सामाजिक विकास शिखर परिषद याचे आयोजन कतार येथे करण्यात आले आणि या परिषदेला मनसुख मांडवीय हे उपस्थित होते. त्यानंतर भारताचा 91वा ग्रँड मास्टर कोण बनला तर राहुल VS हा चेन्नईचा आहे. तो आता 91वा ग्रँड मास्टर जो आहे तो राहिलेला आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आणि एकदम इम्पॉर्टंट, TCS विचारू शकते, IBPS सुद्धा विचारू शकते. मेघालयचा आकाश कुमार चौधरी याने रणजी ट्रॉफीमध्ये सलग 11 चेंडूमध्ये 50 रन काढले. कोणत्या स्पर्धात? तर रणजी ट्रॉफी. हा एक माहिती असू द्या, रणजी ट्रॉफी. रणजी ट्रॉफीमध्ये 11 चेंडूत 50 रन काढले आणि सलग 8 सिक्सर मारणारा जगातील पहिला खेळाडू ठरला. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे 100 ड्रम्स उत्सव मेघालय राज्यात साजरा करण्यात आला. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे इंडो डॅनिश बिझनेस काउन्सिल. भारत व डेन्मार्क दरम्यान आर्थिक संबंध मजबूत करण्यासाठी डेन्मार्क येथे इंडो डॅनिश बिझनेस काउन्सिलची स्थापना करण्यात आली.
हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. तमिळनाडू सरकारने महिलांसाठी फिरते आरोग्य केंद्र सुरू केले. महिलांसाठी भारतातील हे पहिलेच फिरते आरोग्य केंद्र आहे महिलांसाठी सुरू केलेले. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, संयुक्त राष्ट्र पर्यटन संघाच्या प्रमुखपदी पहिल्यांदा महिला नियुक्त झाल्या. त्यांचं नाव आहे शेखा नासेर अल नवाईस. पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, सहकारी कुंभ 2025. सहकारी कुंभ 2025 दिल्लीत आयोजन करण्यात आले आणि याचं उद्घाटन अमित शहा यांनी केलं. याची थीम आहे स्वप्नांचे डिजिटलीकरण, समुदायाचे सशक्तीकरण. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे सर्वोत्तम सार्वजनिक परिवहन प्रणाली पुरस्कार 2025. तर चेन्नई या शहराला सर्वोत्तम सार्वजनिक परिवहन प्रणाली पुरस्कार जो तो मिळाला आहे. त्यानंतर हनिमादू विमानतळ एक चर्चेत राहिलेले सध्यामध्ये. हनिमादू विमानतळ हे मालदीव देशातलं आहे आणि हे भारताच्या सहकार्याने या विमानतळाची पायाभरणी करण्यात आलेली आहे. हे विमानतळ सुरू करण्यात आलेलं आहे. पुढचा पॉईंट आहे मालाबार सराव 2025. नौदलाचा बहुराष्ट्रीय सराव मालाबार अमेरिका देशात प्रशांत महासागरात पार पडला. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे यम सर्कल योजना. ही AU small finance बँकने महिलांना आर्थिक सबलीकरण देण्यासाठी यम सर्कल योजना सुरू केली. बँकेचे नाव लक्षात असू द्या, फायनान्सचं नाव लक्षात असू द्या. पुढचा पॉईंट आहे वॉटरशेड महोत्सव 2025. वॉटरशेड महोत्सव शिखर परिषदेचे आयोजन गुंटूर, आंध्र प्रदेश येथे करण्यात आले. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे राष्ट्रीय K9 वीरता पुरस्कार. BSFच्या पंजाब अमृतसर येथे तैनात असलेली एक बबिता कुत्री आहे मित्रांनो. या कुत्रीला सर्वोत्तम ट्रॅकर डॉग श्रेणीत राष्ट्रीय K9 वीरता पुरस्कार मिळाला. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे 10 नोव्हेंबर रोजी दिल्ली येथे बॉम्बस्फोटात 8पेक्षा जास्त नागरिकांचा मृत्यू झाला. IBPS favourite आहे, म्हणजे असं 8पेक्षा जास्त, 4पेक्षा जास्त या गोष्टी IBPS विचारतात. सहावा राष्ट्रीय जल पुरस्कार, सर्वोत्तम राज्य पुरस्कार. राष्ट्रीय जल पुरस्कारामध्ये सर्वोत्तम राज्य पुरस्कारात 1 नंबरला महाराष्ट्र आहे, 2 नंबरला गुजरात आहे, 3 नंबरला हरियाणा राज्य आहे. त्यानंतर सर्वोत्तम महानगरपालिका मुंबई, सर्वोत्तम नगर परिषद भावनगर आणि सर्वोत्तम जलवापर संघटना नाशिकची कानिफनाथ संघटना.
त्यानंतर पुढचा पॉईंट आहे सराव मित्रशक्ती. भारत आणि श्रीलंकेचा सराव मित्रशक्तीचे 11वे संस्करण बेळगाव कर्नाटक येथे राबविले जात आहे. त्यानंतर सायबर भारत सेतू कार्यशाळा त्रिपुरा राज्यात सुरू करण्यात आली. नंतर पुढचा पॉईंट, एकाच वेळी एकापेक्षा अधिक विवाह करण्यावर प्रतिबंध कायदा आसाम सरकारने मंजूर केला. त्यानंतर जागतिक दृष्टीहीन महिला फुटबॉल स्पर्धा केरळ राज्यात पार पडली आणि त्यामध्ये भारत 5व्या स्थानावर होता. त्यानंतर पुढचा पॉईंट, महिला दृष्टीहीन T20 विश्व चॅम्पियनशिप 2025 ही स्पर्धा प्रथमच भारतामध्ये दिल्ली येथे आयोजित करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, भारतीय नेमबाज सम्राट राणा यांनी 10 मीटर पिस्तूल स्पर्धेत विश्व विजेतेपद पटकावले. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, इंडिया स्किल रिपोर्ट 2026 नुसार भारताचा रोजगार क्षमता दर 56.35% एवढा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, सराव ब्रह्मशिरा. हा सराव मित्रांनो भारताचाच तिन्ही दलाचा सराव आहे आणि हा सराव गुजरात येथे गुजरात राज्यात किनारी भागात पार पडला. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, कॅनडा देशात गोवरचा रोगी आढळल्यामुळे कॅनडा देशाचा गोवरमुक्त दर्जा काढून टाकण्यात आला. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, राज्य कृषी विभागाने नवीन बोधचिन्ह आणि घोषवाक्य जाहीर केले. त्याचे अनावरण देवेंद्र फडणवीस यांनी केले. ते घोषवाक्य काय आहे मित्रांनो त्याचं, तर शाश्वत शेती समृद्ध शेतकरी. महाराष्ट्र राज्याच्या कृषी विभागाने एक नवीन घोषवाक्य जाहीर केलं. ते घोषवाक्य आहे शाश्वत शेती समृद्ध शेतकरी. TCS तर 100% विचारणार. पुढचा पॉईंट आहे, आंतरराष्ट्रीय वाहन उत्पादक संस्थेच्या अध्यक्षपदी भारतीय शैलेश चंद्रा यांची नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, कोलिन्स डिक्शनरीने वाईब कोडिंग हे 2025साठी वर्ड ऑफ the year घोषित केले. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, हिमाचल प्रदेश सरकारने मुलींच्या लग्नाचे वय 18 वर्षावरून वाढून 21 वर्षे एवढे केले. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, राजस्थानमधील कोटा शहर भारतातील पहिले ट्रॅफिक लाईट फ्री शहर बनले. त्यानंतर अजून महत्त्वाचं, साहित्य अकादमी बालसाहित्य पुरस्कार 2025 14 नोव्हेंबर रोजी दिल्ली येथे पार पडला हा पुरस्कार आणि या पुरस्काराचे अध्यक्ष श्री माधव कौशिक हे होते.
या पुरस्कारामध्ये मराठीमध्ये आभाळमाया आहे. आभाळमाया या कादंबरीला सुरेश सावंत यांना हा पुरस्कार मिळाला. हिंदीमध्ये 1/12 या कथाला सुशील शुक्ला यांची ही कथा आहे, त्यांना हा पुरस्कार मिळाला हिंदीमध्ये. इंग्रजीमध्ये South Indian Myths and Fables Retold त्यांनी ही कथा लिहिली होती. त्यांना ह्या कथेसाठी नितीन कुशप्पा खासदार आहेत तमिळनाडूचे, चेन्नईचे, त्यांना हा पुरस्कार मिळाला South Indian Myths and Fables Retold. त्यानंतर कोकणी भाषेमध्ये बैलाबाईचा शंकर आणि वारेस कान्यो नयना आदरकर यांनी लिहिलेला आहे, त्यांना हा पुरस्कार मिळाला. आणि संस्कृतमध्ये बलविश्वम प्रीती पुजारा यांनी लिहिलेला आहे, त्यांना सुद्धा बालसाहित्य पुरस्कार जो आहे तो प्राप्त झाला. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, जागतिक हवामान जोखीम निर्देशांक 2025 नुसार भारताचा 15वा क्रमांक आहे. त्यानंतर real craft portal. Real craft portal कशाचं आहे मित्रांनो? तर हे मत्स्य पालन मंत्रालयाने सुरू केलेलं आहे. मत्स्य व्यवसायाशी संबंधित परवाने नोंदण्या सुलभ करण्यासाठी हे पोर्टल सुरू करण्यात आलं. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, सुधारित भारतनेट योजना राज्यभर लागू करणारे पंजाब हे पहिलं राज्य बनलेले आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, स्मार्ट ॲक्झोन ॲप. आसाम सरकारने नैसर्गिक आपत्तीबद्दल नागरिकांना सावधान करण्यासाठी हे ॲप सुरू केले. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, JSW energy कंपनीने कर्नाटक येथे सर्वात मोठा ग्रीन हायड्रोजन प्रकल्प सुरू केला आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, सर्जिया गौर भारतातील अमेरिकेचे नवीन राजदूत म्हणून यांची नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर पुढचा पॉईंट, दुसऱ्या महायुद्धातील विसरलेले भारतीय कैदी हे पुस्तक कोणी लिहिले? तर गौतम हजारिका यांनी लिहिलंय.